तर आपण बघतोय Manoj Jarange यांची ही पायी दिंडी आता चंदननगरमध्ये दाखल झालेली आहे आणि त्यानंतर आता थोड्याच वेळात ही पायी दिंडी पुणे शहरात पोहोचेल. पुणे शहरामध्ये देखील सकाळपासूनच Manoj Jarange यांच्या पायी दिंडीसाठी जय्यत तयारी करण्यात आली होती आणि तिथे देखील आता अनेक मराठा बांधव हे जरांगेंची वाट पाहत आहेत आणि थोड्याच वेळामध्ये ही पायी दिंडी पुणे शहरामध्ये दाखल होईल. राज्यभरामधून अनेक मराठा बांधव हे या मोर्चामध्ये, या पायी दिंडीमध्ये सहभागी होत आहेत आणि मुंबईच्या दिशेने देखील काही मराठा बांधव हे निघालेले आहेत आणि थेट मुंबईमधील या उपोषणामध्ये असेल किंवा या पायी दिंडीमध्ये अनेक मराठा बांधव सहभागी होणार आहेत. त्यामुळे काही दिवसांपूर्वीच Manoj Jarange यांनी दावा केला होता की या दिंडीमध्ये कोट्यावधीन मराठा बांधव हे सहभागी होतील.
Manoj Jarange Patil हे मुंबईच्या दिशेने कूच करत आहेत. आज त्यांचा मुक्काम लोणावळ्यामध्ये आहे. मोठ्या प्रमाणात मराठा बांधव देखील आता त्यांच्यासोबत मुंबईच्या दिशेने चाललेले आहेत. मी आता आहे साताऱ्यातील शिवतीर्थ येथे. साताऱ्यातील देखील मराठा बांधव मोठ्या प्रमाणात या ठिकाणी जमलेला आहे. आता ते मुंबईच्या दिशेने जाणार आहेत. आपल्यासोबत काही मराठा बांधव आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊयात काय नियोजन आहे आता मुंबईला चाललंय.
मुंबईला जरांगे पाटील 20 तारखेला आंतरवलीतून निघाले. काल त्यांचा पुण्यात मुक्काम होता, आज लोणावळ्यात मुक्काम आहे. सातारा जिल्हा मराठा क्रांती मोर्चाने आणि सकल मराठी समाजाने आवाहन केलं जिल्ह्यातल्या लोकांना की पुण्यामध्ये जरांगे पाटील यांना इथून सातारवरून निघून तिथं त्यांना मिळायचं, तिथून लोणावळा मुक्काम, तिथून पुढं मुंबईच्या दिशेने निघायचे. तर कालपासून ठिकठिकाणाहून जिल्ह्यातून लोक निघत आहेत आणि लाखो जे मराठा बांधव आहेत ते सातारा जिल्ह्यातून मुंबईमध्ये जरांगे पाटील यांच्यावर पोहोचणार आहेत.
बरोबरच आहे की आता 70 वर्ष काट्या खाल्ल्या, त्या लाट्या खाल्ल्या आणि भीक मागितल्यासारखं सगळ्या 70 वर्षांच्या मागं आम्ही पळतच आहोत. मराठा समाज, सर्व मराठा समाजाकडून यांनी काम करून घेतलं, मतदान करून घेतलं आणि झुलवत ठेवलं. मग या झुलवल्यानंतर सुद्धा जर त्यांना आम्हाला काय त्यांचा कामगारच ठेवायचे का?
सातारा, सांगली, कोल्हापूर या भागातून लोक निघालेली आहेत. आत्ताही पोलादपूर मार्गे खूप मोठ्या संख्येनं चाललेले आहेत, आत्ताच असं कळालेलं आहे. त्याच्यामुळे महिला खूप मोठ्या संख्येनं उपस्थित राहणार आहेत त्या तिथे. अगदी मोर्चाला आजच जाता नाही आलं तरी जेव्हा जेव्हा शक्य आहे तेव्हा महिला इथून आम्ही गाड्या करून सगळ्या जाणार आहे.
वाघिणी अजून घरातच आहेत. वाघिणी बाहेर पडायच्या आत सरकारने निर्णय घ्यावा, नाहीतर सरकारचं काही खरं नाहीये.
साई सावंत, pudhari news, सातारा.
तर आपण ह्या प्रतिक्रिया ऐकला. सर्वच मराठा बांधव आता आरक्षण घेतल्याशिवाय माघारी घेणार नाही अशी त्यांनी आता भावना मांडलेली आहे आणि केवळ केवळ पुरुषच नाही तर महिलांचा देखील या पायी दिंडीमध्ये मोठा सहभाग बघायला मिळतोय. आज रात्री लोणावळ्यामध्ये या पायी दिंडीचा मुक्काम असेल आणि लोणावळ्यामध्येही या मराठा बांधवांसाठी मोठी सोय करण्यात आलेली आहे. 200 एकर जमिनीवर म्हणजे एकरावर आता मराठा बांधवांसाठी ही व्यवस्था करण्यात आलेली आहे आणि सकाळी मराठा ही मराठांची पायी दिंडी ही वाशीकडे रवाना होणार आहे आणि वाशीमध्ये देखील अनेक वाहतुकीमध्ये बदल करण्यात आलेले आहेत. वाशी APMC परिसरामध्ये हा मुक्काम असणार आहे जरांगेंचा, त्यामुळे APMC market देखील आता उद्या बंद असणार आहे. त्यानंतर 26 जानेवारीला मुंबईमध्ये आता Manoj Jarange यांची ही पायी दिंडी दाखल होईल आणि या ठिकाणी देखील अनेक बदल करण्यात आलेले आहेत, वाहतुकीत बदल करण्यात आलेले आहेत. तर आपण दृश्य बघतोय पुण्यामध्ये Manoj Jarange यांच्या स्वागतासाठी जागोजागी आता त्यांना पुष्पहार घातले जात आहेत, महिलांकडून त्यांचं औक्षण केलं जात आहे. ढोल ताशांचा गजर असेल तसंच फटाक्यांची आतषबाजी करत Manoj Jarange यांचं स्वागत केलं जात आहे. नजर जाईल तिथवर सर्वत्र मराठा बांधव बघायला मिळत आहेत. पुणे शहरामध्ये वाहतुकीत देखील अनेक ठिकाणी बदल करण्यात आलेले आहेत. कोणत्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलिसांचा मोठा बंदोबस्त देखील तैनात करण्यात आलेला आहे आणि शांततेच्या मार्गाने हा आता आपण दिंडी काढलेली आहे आणि आपण मराठांसाठी आरक्षण घेऊनच परत येणार असा निर्धार देखील या सर्वच मराठा बांधवांनी केलेला आहे. तर आता चंदननगरमधून आता पुणे शहराकडे ही पायी दिंडी रवाना झाली आहे.
मराठा सेवकांनी अखेर मुंबईकडे कूच केली आहे. आजचा पाचव्या दिवसाचा टप्पा हा पुणे शहरात आहे. मात्र या शहरात येत असताना एकंदरीत जर आपण पाहिलं तर मराठा सेवकांनी संपूर्ण संसार जणू आपल्या या गाड्यांमध्येच भरल्याचं पाहायला मिळतंय. अक्षरशः 2 ते 3 महिन्यांपेक्षा जास्त कालावधीमध्ये पुरेल असा संपूर्ण जेवणाचा बेत खरं तर या मराठा सेवकांनी या गाड्यांमध्ये एकंदरीत घेतल्याचं पाहायला मिळतंय. हे जे सेवक आहेत ते खरं तर बीड या जिल्ह्यातून येतात आणि बीड जिल्ह्यातील गेवराई या परिसरातील हे सगळे मराठा सेवक आहेत आणि ते या आंदोलनामध्ये सहभागी झालेले आहेत. काय दादा, कसे कसे आलात? एकंदरीत हा संपूर्ण किती दिवसाचा संपूर्ण मटेरियल आपण बरोबर घेतला?
आम्ही कमीत कमी 1 महिन्या ते 2 महिन्याचं मटेरियल बरोबर घेऊन आलो सोबत. जोपर्यंत आरक्षण मिळत नाही तोपर्यंत आम्ही मुंबई सोडणार नाही.
आमच्या गावातून 4 वाहन आहेत, 200 माणसं असतील. आणि सरासरी माझं एक मत आहे की मुख्यमंत्र्यांनी दसरा मेळाव्यात असा गांजा करून शपथ खाल्ली, ती शपथ पाळावी आणि मराठ्याला आरक्षण द्यावं, त्याशिवाय आम्ही मुंबई सोडणार नाहीत.
वाटाणे लोक थांबलेले आहेत, ते त्यांचं आदरातिथ्य करीत आहेत. ते आदरातिथ्य घेऊनच त्यांना पुढे यावं लागतं, कारण समाज हा त्यांच्या पूर्ण ताकदीने पाठीमागं आहे आणि त्या समाजाची हाक दिली त्यांनी मुंबईला चला म्हणून. आम्ही 20 तारखेपासून निघलेलो आहेत. आम्हाला आमच्या वाटाने आम्हाला जवळचं काही काढायचं पडलंच नाही, पण आम्हाला मुस्लिम समाजाने इतकं सहकार्य केलंय की अन्नदान असन, खाऊ वाटप असन, ते इथून आमच्या जवळचं कुठलंही आम्हाला काढायचं पडलं नाही. आणि आम्ही कमीत कमी 1.5 ते 2 महिन्याचा संघ घेऊन चाललोय.
तुषार दरेकर, pudhari News, पुणे.
तर आता आपण दृश्य बघतोय, पुण्यामधली ही दृश्य आहे. तर पुन्हा एकदा आमचे प्रतिनिधी ज्ञानेश्वर चौतमल आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. ज्ञानेश्वर, सध्या आता तुम्ही ज्या ठिकाणी आहात त्या ठिकाणी मराठा बांधवांमध्ये कशा प्रकारचा उत्साह तुम्ही बघताय? आपण बघितलं, Manoj Jarange यांनी काही दिवसापूर्वीच मराठा बांधवांना आवाहन केलेलं होतं. मुंबईमध्ये किती दिवस आपल्याला आता आणखी किती दिवस राहायला लागेल याची कल्पना नाही, त्यामुळे आता पूर्ण तयारीनिशी मुंबईमध्ये या असं आवाहन जरांगे यांनी केलं होतं. आणि त्यानंतर आता मराठा बांधव संपूर्ण अन्नधान्य घेऊन, महिनाभराचं अन्नधान्य रेशन घेऊन आता मुंबईकडे कूच करतायत. याबाबत अधिक बोलूयात, आमचे प्रतिनिधी ज्ञानेश्वर चौतमल आपल्यासोबत आहेत. ज्ञानेश्वर, मराठा बांधव मोठ्या संख्येने तर सहभागी झालेलेच आहेत, मात्र पुढचे किती दिवस आपल्याला मुंबईत राहावं लागेल याची कल्पना नसल्यानं मराठा बांधव महिनाभर का होईना पण एवढं संपूर्ण रेशन घेऊन अन्न
पुण्यात मनोज जरांगे.